पोलीस बांधव सांगताय, कायदे में रहोगे फायदे में रहोगे.
प्रेम खराब सुंदर पुरुष कुस्ती लागते आखाड्यामध्ये. पंच राहुल भांडवलकर,
आणि दादा दादा ओ दादा ओ दादा, पहिली महाराष्ट्र केसरी या महाराष्ट्राची प्रतीक्षा बागडी आपल्या मैदानात दाखल झाली आहे. जरा आखाड्यावरती घेऊन जावा. महाराष्ट्राची वाघीण आखाड्यावर आली. टाळ्या करा, टाळ्या जरा त्या लेकीसाठी. कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. हा सोनाली मंडलिक आला असाल तर आत या. सोनाली मंडलिक.
बालाजी गुंजाळ यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीला धन्यवाद. मी आपला मनापासून आभार आहे.
प्रतीक्षा बागडीनं पहिली महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली, त्यांनी इतिहास रचला. तिच्यासोबत सोनाली मंडलिक गैरहजर आहे, पण सुजाता पाटील आंतरराष्ट्रीय खेळाडू सुजाता पाटील आत येऊन जावा.
बस खाली पाय
सुजाता पाटील आत या. अक्षय सिंह हे दादा, हे दादा, जावा जावा, आत जावा. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचा शिवस्य कंठस्थ मित्र
तू आधी त्याला मार.
सुनील यादव परांडा आणि अमित जगदाळे पैलवान लगेच आखाड्यामध्ये आपली लगेच कुस्ती होईल. भावी खासदार धनंजय दादा सावंत आखाड्यावरती आहे.
सुनील नवले शिराळा, सचिन पाटील सोलापूर, ताबडतोब तयार व्हा. सचिन पाटील आलेला आहे.
कृपा
जय हनुमान तालीम.
उपरगे वस्ताद मिठू कदम यांच्या वतीने भावी खासदार धनंजय दादा सावंत यांचा सत्कार. परांडा तालुका राहुल डोके यांचा सत्कार आखाड्यावरती संपन्न होईल. या कुस्ती मैदानचे आयोजक
फेका म्हणून
चला, एका वंदर आहे का तिथं? इथं या, वरती वरती या. हा वरती या की.
वस्ताद मंडळीला विनंती आहे, वामन भाऊ उबाळे, वस्ताद बाळा, वस्ताद कुस्ती सम्राट असलम काजी, नवनाथ जगताप, विशाल नाना देवकर, अनिल बापू तिंबोळी, माऊली रोडगे या मान्यवरांच्या शुभ हस्ते धनंजय दादा सावंत.
ही फेटे राहू द्या बाजूला.
महाराष्ट्राचा मानाचा फेटा, भावी खासदार.
हे पहा, एवढं मोठं भव्य आणि दिव्य असं कुस्ती मैदान आयोजित केल्याबद्दल नामदार साहेबांचे पुतणे म्हणून दादांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. त्याचबरोबर राहुल भैया डोके यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. ज्यांच्या संकल्पनेतून फार मोठं या कुस्ती मैदानासाठी कष्ट सोसणारे राहुल भैया डोके साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. या दोघांचा सन्मान म्हणजे संपूर्ण.